यानंतर आपले पुढचे वक्ते श्री राजेंद्र छगनलाल बडगुजर यांचा परिचय देण्यासाठी मी प्राध्यापक प्रशांत प्रकाश बडगुजर, नाशिक यांना विनंती करतो की त्यांनी राजेंद्र सरांचं इंट्रोडक्शन द्यावं. त्यासोबत राजेंद्र सरांनी आपल्या या कार्यक्रमाला भरघोस मदत करताना रुपये 10,000 रुपयाची देणगी दिलेली आहे, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक धन्यवाद. आता प्राध्यापक प्रशांत बडगुजर सर त्यांचं इंट्रोडक्शन देतील.
धन्यवाद अविनाश भाऊ. सर्वप्रथम मला वक्ता परिचय करण्यासाठी संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. मी प्रशांत प्रकाश बडगुजर आपणास श्री राजेंद्र छगनलाल बडगुजर यांचा परिचय करून देणार आहे. श्री राजेंद्र सर यांना विविध नामांकित कंपन्यांमध्ये 30 वर्षांपेक्षा अधिक असा प्रदीर्घ असा अनुभव आहे. यामध्ये HMT Limited, Videocon International Limited, Thomson International Limited, Dixon International अशा विविध मल्टीनॅशनल कंपन्यांचा कामाचा प्रदीर्घ अनुभव त्यामध्ये समाविष्ट आहे. Product design and development, purchase and vendor development या क्षेत्रात श्री राजेंद्र सर यांचे कौशल्य आहे. या अनुभवाच्या जोरावर सरांनी 2022 मध्ये नरडाणा येथे manufacturing and assembly of electrical vehicle battery operated 2 and 3 wheeler factory सुरू करून मान्य श्री राजेंद्र सरांनी बडगुजर समाजासमोर एक आदर्श उभा केला आहे. सो मी सरांना विनंती करतो की त्यांनी आपले अनमोल असे मार्गदर्शन आपल्या सर्वांना करावे.
अँड थोडंसं एक्सक्यूज, 5 ऑफर लेटर आले आणि कोटवे सर आणि इतर मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहे, तर त्यांच्या हस्ते आपण ते ऑफर लेटर आता त्या मुलांना देणार आहे. मी त्या मुलांचं नाव अनाऊन्स करेल, त्यांनी व्यासपीठाकडे यायचंय. शैलेंद्र जाधव, कडोली. निखिल बडगुजर, अमळनेर. निखिलेश सुनील बडगुजर, निकेश सुनील बडगुजर, सॉरी, ऋषिकेश बडगुजर, परेश बडगुजर यांनी व्यासपीठाकडे यायचंय. आपल्याला या ठिकाणी ज्या HRC जे इंटरव्ह्यू घेतलेले आहेत ते इथं असतील तर त्यांनी व्यासपीठावर यायचंय. नितीन आहे कोण? रोहित, ओके.
शैलेंद्र जाधव आहे का? शैलेंद्र जाधव कार्यक्रमात? तो इनका हम ऑफर लेटर श्री कोटवे सर को विनंती करते हैं कि वो उनको दीजिए. लिनीमार कंपनी में उनको 19,700 रुपये सैलरी से उनकी नियुक्ति की जाती है. ये उनका ऑफर लेटर है. जोरदार तालियां दीजिएगा. कार्यक्रमाची यशस्वीता तुमच्या टाळ्यांवर आहे. आपण शब्द दिला होता की आपल्या मुलांना आपण रोजगार देऊ, आपण रोजगार देतोय. दुसरा मुलगा आहे निखिल बडगुजर, अमळनेर. निखिल बडगुजर यांना विटेको कंपनीमध्ये 17,000 पेमेंट वरती नोकरीचं ऑफर लेटर भेटलंय. निकेश सुनील बडगुजर त्यांना 16,800 पेमेंट वरती नियुक्त केलं जात आहे. जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे. तुमचे मुलं, नातेवाईक आपल्या आले असते तर त्यांना पण आता ही संधी भेटली असती. त्यानंतर ऋषिकेश बडगुजर. ऋषिकेश बडगुजर आहे? परेश बडगुजर, परेश बडगुजर आहे का कोणी? हात वर करा. नाहीये? ओके, ठीक. जे लोक ज्या मुलांचे इंटरव्ह्यू झाले, आमच्याकडे टोटल असे 22 ऑफर लेटर आलेले आहे. आता इंटरव्ह्यू आपण 5-5च्या संख्येने करणार आहे. तर जे मुलं इंटरव्ह्यू दिले ते म्हणतील बाबा आता हे 3-4 झाले, आमचं नाही, तर सर्वांना भेटणार आहे. आता सरांच्या हस्ते आपल्याला करायचं होतं म्हणून शॉर्ट नोटीसवर हा कार्यक्रम घेतला. तर विद्यार्थ्यांना विनंती की कोणीही जाऊ नये. धन्यवाद. राजेंद्र सर, तुमच्याकडे हँडओव्हर करतो सर. राजेंद्र.
नमस्कार.
व्यासपीठावर बसले होते ते सर्व गणमान्य आणि बंधू भगिनींनो, तसं मी काही असं फार प्रवक्ता किंवा भाषण देणारा नाही आहे. जे काही माझा अनुभव आहे, जे काही मी करतोय त्याची थोडीशी कल्पना तुम्हाला देतो आणि तरुण मुलांना कशा पद्धतीने पुढे आपला उद्देश गाठायचा आहे त्याच्याबद्दल थोडीशी कल्पना देतो. सर्वप्रथम उद्योगरत्न श्री रतन टाटा यांना सोडून मी माझा व माझ्या व्यवसायाचा परिचय आपल्याला देऊ इच्छितो. जवळपास 30-32 वर्ष वेगवेगळ्या उद्योग क्षेत्रात काम करत असताना कामानिमित्त जवळपास 14 ते 15 वर्ष मी बाहेर देशामध्ये चीनमध्ये राहण्याचा प्रसंग आला आणि नोकरीच्या अनुषंगाने काही देशांमध्ये फिरण्याचा सुद्धा अनुभव आला. त्या देशामध्ये मी जे बघितलंय तरुण मुलं आणि मुलींमध्ये, तिथे लोक एक 3 ते 4 वर्ष फक्त काम करतात आणि ते काम करताना फक्त त्यांचा उद्देश एवढंच असतं की तिथं काहीतरी शिकायचं आणि पुढे जाऊन स्वतः ते उद्योग सुरू करायचा. असाच विचार डोक्यात असताना या जगाकडे एवढे लोक का जातात त्याचं कारण हेच आहे की तिथे प्रत्येक मनुष्य हा स्वतः उद्योग करण्याचा ध्येय ठेवतो. 4-5 वर्ष काम करून अनुभव घेऊन स्वतःचा व्यवसाय करणे हा त्यांचा अल्टिमेट उद्देश होता आणि आज सुद्धा आहे. तेव्हापासून नोकरी करण्यापेक्षा लोकांना नोकरी कशी देता येईल आणि त्यानिमित्ताने काही लोकांना त्यांचं कुटुंब चालवण्यासाठी मदत कशी होईल हा विचार एक तो माझ्या डोक्यामध्ये होता. आणि नेमकं उद्योजक हा कसा होतो हा त्याचे 2 ते 3 कारण आहेत आणि कारण आहेत. एक तर तो जो वडिलोपार्जित चालू असतो त्याला तो पुढे घेऊन जातो, किंवा कोणी परिस्थितीमुळे होतो, किंवा कोणी परिस्थिती त्याला उद्योजक बनवते. तशीच काही माझ्याबरोबर घडलेली घटना. नेमका कोरोना काळामध्ये मी भारतामध्ये आलो काही दिवसासाठी, सहकुटुंब भारतात आलो, पण परत जाण्याची वेळ आली नाही. त्यामुळे इथे असताना विचार केला की जो विचार डोक्यामध्ये होता की काहीतरी समाजासाठी करावं, काहीतरी उद्योग सुरू करावा, आणि त्याला कोरोना हा एक प्रसंग आला. त्यामुळे मी या विषयाकडे वळतो. ॲक्च्युअल जर बघितलं की चीनसारखा देश जो प्रत्येक गोष्टी जगाला देतो, ते आपण का करू नये असा एक विचार होता. जसजसा कोरोना काळ संपत होता, पूर्ण जग भारत स्वतः चीन विकल्प म्हणून भारताकडे बघायला लागला होता. आणि हे साधून मी व माझ्या पत्नीने ठरवले की एक चांगला हुद्द्याची आणि पगाराची नोकरी सोडून जशी पुण्यात स्थायिक व्हायचे होते म्हणून पुण्यात आलो. त्याच काळामध्ये थोडा अभ्यास केला आणि लक्षात आले की असा उद्योग करावा की जिथे डिमांड आहे पण तुम्हाला प्रोडक्शन कमी पडतंय. आणि त्यावेळेस लक्षात आलं की इलेक्ट्रिक व्हेकल हा एक प्रॉडक्ट आहे जो देशाला गरजेचा आहे. आणि त्यासाठी मी एक माझा स्वतःचा मॅन्युफॅक्चरिंग प्लांट सुरू केला आहे. आणि तो करत असताना शहराचा विचार केला नव्हता. विचार
सर्वांना विनंती की आपण बाहेर जायचं नाही, अजून कार्यक्रम संपलेला नाहीये आणि कोटवे सर या ठिकाणी अजूनही उपस्थित आहेत, सर्वांना भेटणार आहेत, म्हणून सर्वांना विनंती आहे की आपण बाहेर जाऊ नका, याच ठिकाणी बसायचं.
जे उद्योग सुरू होतात ते प्रत्येकजण शहर बघून उद्योग सुरू करतो, पण मी ज्यावेळेस विचार केला होता तो हा विचार करून केला की गावाच्या लोकांना तिथल्या तिथं कोण काम देईल, त्यांना कसं काम मिळेल, हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून मी नरडाणा धुळे येथे मी माझं मॅन्युफॅक्चरिंग सेटअप सुरू केलेला आहे. तो तुमच्यासमोर दाखवतो आहे का? बाबा नरडाणासारख्या ठिकाणी अशी एखादी फॅक्टरी आपण आहे आणि ती बडगुजर माणसाने चालू केलेली आहे. तर याचा उद्देश एकच आहे, दाखवायचं. बस एवढाच आहे की जर तुम्ही शिकत असताना किंवा नोकरीला सुरुवात करत असताना जर तुम्ही ठरवलं की तुम्हाला काहीतरी करायचं आहे तर ते तुम्ही नक्कीच साध्य करू शकता. त्याचं हे एक उदाहरण म्हणून तुम्हाला दाखवतो मी. आता इलेक्ट्रिक व्हेकल हा सध्या पूर्ण भारतात किंवा जगात फार मोठा उद्योग झालेला आहे. तसंही आपण बघतोय की सरकारी नोकऱ्या ज्या आहेत त्या जवळपास नाही म्हटलं तर माय ॲक्च्युअल एक काळ असा होता की एक नोकरीसाठी जवळपास 30 ते 35 लोक अर्ज करायचे. आज ती परिस्थिती जवळपास 85 ते 100 अर्जावर झालेली आहे. तरीसुद्धा एवढं करून त्या लोकांना जॉब मिळत नाही. तर प्रत्येकाने हा विचार करावा की नोकरी करण्या, सरकारी नोकरी करण्यापेक्षा स्वतःचा उद्योग, म्हणजे तो काही करा तुम्ही, तो जर केला तर कदाचित तुम्हाला 3, 4, 5 वर्ष सेट व्हायला लागतील, पण पुढचा काळ तुम्हाला, तुमच्या परिवाराला नक्कीच एक चांगलं सुखद आणि आनंदी जीवन देऊ शकतो. इलेक्ट्रिक व्हेकल ह्या विषयावर मी का बोलतोय, कारण इलेक्ट्रिक व्हेकलचे जे काही पार्ट्स आहेत सध्या पूर्ण हे बाहेर देशातून येतात आणि त्याच्यामध्ये भारताला भरपूर स्कोप आहे. जवळपास एक इलेक्ट्रिक व्हेकल जर बघितली आपण तर त्याच्यामध्ये जवळपास 150 ते 200 कंपोनंट असतात. हे कंपोनंट जर आपण भारतामध्ये स्वतःहून मॅन्युफॅक्चर केले तर, आणि ते करावेच लागणार आहे, कारण भारतीय नियमाप्रमाणे तुम्हाला हे सगळे पार्ट्स भारतामध्येच मॅन्युफॅक्चर करावे लागतात. त्याच्यामुळे जो कोणी विचार करत असेल की काहीतरी स्वतःचा थोडासा उद्योग सुरू करावा, मागील जर 15 ते 20 वर्षाचा आपण जर अभ्यास केला तर प्रत्येकाला असं वाटतं की आपण IT engineer व्हावं, पण IT इंडस्ट्रीमध्ये सुद्धा तोच प्रॉब्लेम आहे. लोक मोठमोठ्या कंपन्यांमध्ये जातात, 1-2 वर्ष काम केल्यानंतर त्यांना बाहेर काढण्यात येतं किंवा एक तर जॉब मिळत नाही आणि जो काही मिळतोय तो पण आज सॅलरी तशी बऱ्यापैकी कमी केलेली आहे. आणि दुसरा प्रॉब्लेम आता असा आहे की बऱ्याच कंपन्यांमध्ये रोबोट आणि AI system असल्यामुळे तिथे सुद्धा मॅनपॉवरची गरज तशी कमी होत चाललेली आहे. तर जी काही तरुण मंडळी आपल्या देशात आहे त्यांनी नक्कीच स्वतःचा उद्योग कसा करता येईल यावर जास्तीत जास्त भर द्यावा आणि त्यासाठी गव्हर्नमेंटच्या भरपूर स्कीम्स आहेत, MSME आहे, स्टार्टअप आहे, मुद्रा लोन वगैरे आहे, याचा फायदा घेऊन तरुणांनी जास्तीत जास्त संख्येने छोटा पार्ट का असेना तो सुरुवात करावा आणि पुढे जाऊन त्यांचा उद्योग त्यांनी मोठा करण्याचा पूर्णपणे प्रयत्न करावा.
थोडासा वेळ कमी असल्यामुळे मी जास्त काही बोलत नाही, पण एक शेवटी तरुण मुलांना सांगण्याची इच्छा अशी आहे की वेळेचे महत्त्व आणि काळाची गरज आणि समर्पतेची भावना जर तुमच्या मध्ये असेल तर भविष्यात तुम्ही काहीही करायची इच्छा असेल तर यश हे हमखास तुम्हाला मिळेल. आपण आपला वेळ कुठेही राजकीय रॅल्यांमध्ये फिरून वाया घालवू नका, कारण मराठी माणसं जे आहेत हे कुठल्या तरी राजकीय लोकांच्या मागे जातात आणि त्यांच्यामध्ये आपला वेळ वाया घालवतात. तर ते न करता स्वतःवर वेळ, स्वतःला बघा, स्वतःला वेळ द्या आणि पुढे जाऊन स्वतः आणि तुमच्या कुटुंबासाठी एक आनंदी आणि खुशाल जीवन तयार करण्याची आशा बाळगा आणि या निमित्ताने पुढे जा. मला जे येथे अखिल भारतीय बडगुजर समाज आणि युवा समितीने माझे मनोगत आपल्यासमोर ठेवण्याची संधी दिली, त्यामुळे त्यांचे मी मनापासून आभार, धन्यवाद. थोडासा वेळ कमी असल्यामुळे मी ताबडतोब पुण्यात.